घरातील फक्त एक वस्तू वापरून तुम्हीही माझ्या आईसारखे असे लांब सडक, दाट, काळेभोर, स्मूथ अँड सिल्की केस बनवू शकता. बघू शकता खूप छान केस आहेत माझ्या आईचे आणि हा उपाय करून माझ्या घरातील सर्वांचेच केस खूप छान झालेले आहेत. आणि यामध्ये तुम्हाला वेगळा असा वेळ द्यायची गरज नाही, वेगळा असा खर्च करायची गरज नाही. घरातीलच वस्तू एक आपण वापरणार आहोत आणि अगदी सोयीनुसार तुमच्या दोन तीन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला ती वापरता येईल आणि ती कशी, कधी, कुठे वापरायची सर्व डिटेल्समध्ये आपण बघणार आहोत. हे माझ्या मावशीचे केस आहेत, खूप छान, नक्कीच तुम्ही पण एकदा करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी अगदी आपल्या सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असते, नसेल तर किराणा दुकानामध्ये अगदी स्वस्तात मिळते. बऱ्याच जणांना तुरटी माहीत नसते, तर दिसायला खडीसाखरेसारखी असते पण खडीसाखर नसते, लक्षात ठेवा. तुरटीचे दोन खडेही पुरेसे होतात दोन तीन महिन्यासाठी म्हणू शकता. आणि इथे आपल्याला दोन तुरटीचे छोटे खडे मी घेऊन खलबत्त्यामध्ये बारीक केलेले आहेत, खूप बारीक नाही झाले तरी चालतात. तर अशा प्रकारे थोडंसं त्याला बारीक करून घ्यायचं आणि इथे आपण तुरटीला एक प्रोसेस त्याची करणार आहोत जेणेकरून याचे फायदे डबल होतात. तर त्यासाठी बघा तुम्हाला हे रोज रोज प्रत्येक वेळेस करायची गरज नाही, एकदाच करून तुम्ही ठेवलं चार पाच महिन्यांसाठी तरी चालतं. फक्त आपल्याला इथे जे ते आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी एक कढई ठेवायची आहे आणि त्या गरम कढईमध्ये हे आपल्याला पावडर टाकायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जसं हे गरम कढईमध्ये पावडर आपण टाकू तर याला आपोआपच असं पाणी सुटल्यासारखं होतं. थोडा वेळ हे असंच आपल्याला गरम करायचं आहे, जोपर्यंत हे पूर्ण पाणी आटून जात नाही तोपर्यंत याला गरम करायचं. हे पूर्ण पाणी आटतं आणि तुरटी परत आपल्याला पावडर फॉर्ममध्ये मिळते. तर यामध्ये जास्त काही वेळ जात नाही, अगदी एखादा मिनिटाची प्रोसेस आहे. गॅस मीडियम ठेवा आणि ही प्रोसेस करा. इथे बघा तुरटी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. सुरुवातीला थोडंसं तुम्हाला एक खड्याचं करून बघायचं असेल तरी चालतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता ही पूर्ण तुरटी जी आहे ना त्यामध्ये जे पाणी सुटल्यासारखं झालं होतं ते असं कमी होत आहे. आणि या स्टेपनंतर तुम्ही गॅस बंद जरी केला आणि थोडा वेळ याला असंच ठेवलं ना तरी हे पूर्ण जे पाणी झालेलं आहे ना ते आटून जातं, सुकल्यासारखं होतं. पण हे पूर्ण ड्राय होईपर्यंत हे आपल्याला असंच ठेवायचं आहे. थोडंसं हे थंड झालं की असं पूर्ण कोरडं होतं आणि एकदा चमचा किंवा काही असं फिरवून बघा, जेणेकरून हे असं पावडरसारखं जाणवत असेल तर मग हे पूर्ण थंड झालेलं आहे आणि आपण व्यवस्थित बनवलेलं आहे. आता थोडंसं हे मला अजून गरम वाटत होतं त्यामुळे कोरडेपणा अजून एवढा आला नव्हता. थोडंसं मी याला अजून थंड होण्यासाठी ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतर याला चांगला आपण खरडून पूर्णपणे काढणार आहोत. बऱ्याच वेळा तर हे कढईला किंवा जसं तुम्ही तव्यावर कराल, एखाद्या भांड्यामध्ये कराल तर चिटकत देखील नाही. कधी कधी असं चिटकतं, एखाद्या वेळेस तर पूर्ण असं जशी आपण चपाती भाजतो तसंच हे पूर्ण भाजल्यासारखंच एक पूर्ण पातळ लेयर निघते, अजिबात कढईला किंवा भांड्याला चिटकत नाही. इथे थोडंसं हे तुम्हाला कलर बदललेल्याचा जाणवेल. होऊ शकतं तुमची तुरटी पांढरी शुभ्र जशाला तशी राहिलेली असेल तरी चालतं, काहीच हरकत नाही. फक्त या प्रोसेसमध्ये कधी कधी हे असं थोडंसं लालसर होतं, कधी कधी पूर्ण पांढरट तुरटी राहते. आपल्याला हे असं कढईमध्ये व्यवस्थित काढायचं आहे आणि त्यानंतर एका वाटीमध्ये हे पूर्ण पावडर आपल्याला काढायचं आहे. थोडंसं यामध्ये मोठ्या गाठी वाटत असतील खलबत्त्यामध्ये टाकून एकदा फक्त थोडंसं याला थोडं कुटून घ्या. पूर्णपणे हे पावडर पिठी साखरेसारखं होतं आणि यामध्ये अजिबात थोड्या गाठी नाही, थोडंसं वाटत होतं तर हाताने असं मी केलं, पूर्णपणे हे पावडर फोममध्ये झालेलं आहे. अगोदर जर तुम्ही तुरटी किती जरी बारीक केली ना थोडीशी ती मोठी मोठी राहतेच, पण या प्रोसेसनंतर अगदी ही पिठासारखी बारीक होते. त्यानंतर बघा, जसं की मी म्हणलं तुमच्या गरजेनुसार सोयीनुसार तुम्ही याला वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता. तर तीन पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तीनही फायदेशीर आहेत, एकदा नक्की करून बघा. तुम्हाला वाटलंच तर यापैकी एक पद्धत करायची असेल तरी केलं तरी चालतं. तर बघा, इथे मी तीन वाट्या वेगवेगळ्या घेतलेल्या आहेत आणि तीनही एकदाच करायची गरज नाही. तुम्हाला कोणती एक यामधील केली किंवा दुसऱ्या वेळेस एक, तिसऱ्या वेळेस एक असं जरी केलं तरी चालतं. तर तीन वाट्या मी घेतलेल्या आहेत. एका वाटीमध्ये मी टाकलेलं आहे दोन चमचे खोबरेल तेल, कोकोनट ऑइल. तर इथे तुम्हाला जर हे जास्त बनवून ठेवायचं असेल तर एक काचेची किंवा कोणती छोटी बरणी किंवा डब्बा घ्यायचा, त्यामध्ये तेल घ्यायचं आणि हे करू शकता. तर एका वेळेस लावता येईल एवढं मी इथे करत आहे. दोन चमचे खोबरेल तेल घेतलं आहे. दोन दुसऱ्या ज्या वाट्या आहेत त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. साधारण एक कप पाणी एका वाटीत, दुसऱ्या वाटीत एक कप पाणी. तर यानंतर बघा आपल्याला इथे ना एका वाटीमध्ये टाकायचा आहे शॅम्पू. शॅम्पू तुम्ही एक वेळेस जितकं केस धुण्यासाठी घेता ना तेवढा शॅम्पू इथे वापरायचा आणि दुसऱ्या वाटीमध्ये काहीच टाकायचं नाही, साधं पाणी आपण ठेवलेलं आहे. आता बघा शॅम्पू टाकलेलं जे मिश्रण आहे ते आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. हा उपाय करा किंवा नका करू, पण शॅम्पू करत असताना कधीच तो शॅम्पू हातावर घेऊन डायरेक्ट केसांवरती लावायचा नाही. कधीही शॅम्पू लावताना त्याला पाण्यामध्ये डायल्यूट करून लावायचं, म्हणजे आपल्या केसांना नुकसान पोहोचत नाही. ही महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. बरेच जण तसाच शॅम्पू केसांवरती लावतात, ते खूप चुकीचं आहे, त्यामुळे केस डॅमेज होतात. आता यानंतर आपण जे तुरटीचं पावडर तयार करून ठेवलेलं आहे ना, तर ते पावडर मी घेतलं आणि अगदी दोन चिमूटभर एवढी तुरटी मी टाकलेली आहे शॅम्पूच्या पाण्यामध्ये. दुसरी चिमूटभर तुरटी मी टाकलेली आहे साध्या पाण्यामध्ये आणि तिसरी चिमूटभर तुरटी मी टाकलेली आहे आपण खोबरेल तेल काढलेल्या वाटीमध्ये. अगदी चिमूटभर तुरटी ही पुरेशी होते. जास्त मिश्रण बनवत असाल तर त्याप्रमाणे जास्त तुम्हाला इथे तुरटी वापरावी लागेल, पण एका वेळेस पुरते या गोष्टी मी बनवलेल्या आहेत. अगदी एक चिमूटभर इथे पुरेशी होते. भरपूर तुरटी शिल्लक राहिलेली आहे जी मी नंतर वापरण्यासाठी तयार करून ठेवलेली आहे.
आता आपण जी तुरटी टाकली होती ना, तर त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलामधील तुरटी अगदी काही सेकंदातच पूर्ण विरघळून जाते, तर असं चांगलं अगोदर मिक्स करून घ्या. आणि जी आपण पाण्यामध्ये टाकली ती पण छान विरघळते, शॅम्पूमधील देखील विरघळते. आणि ही तुम्हाला मी जे करून दाखवत आहे ना, जसं तुम्हाला यामधील जी गोष्ट सोपी वाटते त्यानुसार तुम्ही वापर करू शकता. आपण तयार तर आता हे केलं, पण कधी कुठे कसं वापरायचं चला बघूयात. इथे मी तुम्हाला प्रॅक्टिकल माझ्या केसांवरती देखील लावून दाखवणार आहे. तर चांगलं हे विरघळेपर्यंत मी व्यवस्थित मिक्स केलं. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत व्हिडिओला शेअर देखील करत जा, जेणेकरून सर्वांचे प्रॉब्लेम्स दूर होतील. तर आता बघूयात सर्वात अगोदर की हे आपण तयार केलेलं पाणी जे आहे तुरटीवालं ते कसं वापरायचं. तर बघा, केस धुण्याच्या अर्ध्या तासा अगोदर तेल लावल्यासारखं केसांवरती हे पाणी आपल्याला लावायचं आहे. तुमची केस गळतीचा त्रास असेल, डॅन्ड्रफ असतील, उवा असतील किंवा केस पांढरे होत असतील किंवा इतर काही केसांसंबंधित समस्या सर्व दूर होतील. फक्त केस धुण्याच्या तीस मिनिटं अगोदर, अर्ध्या तासा अगोदर हे पाणी आपल्याला केसांवरती व्यवस्थित लावायचं. फक्त मुळांशी आणि केसांवरती लावलं तरी चालतं आणि त्यानंतर केस धुवायचे. आता बघा, तुम्हाला जर अगोदर लक्षात नाही राहिलं, तीस मिनिट वेळ नाही, तर सरळ शॅम्पूच्या पाण्यामध्ये तुरटी टाकायची आणि त्याने केस धुवायचे. अशा प्रकारे केस छान आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. इथे मी तुम्हाला दाखवत आहे, खूप छान याचा रिझल्ट येतो. सर्व केसांसंबंधित समस्या दूर होतात. अगदी एक ते दोन वेळाच वापरल्यानंतर तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. आणि त्यानंतर बघा, जर तुम्हाला शॅम्पू करताना वापरायचं नाही, तीस मिनिट अगोदर वापरायचं नाही, तर केस धुण्याच्या एक रात्री आपण तेल लावतो किंवा एक दोन तास अगोदर तेल लावतो, तर अशा प्रकारे तेलात टाकून हे लावायचं, म्हणजे याचे रिझल्ट खूप चांगले येतात. नक्की एकदा करून बघा. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारे लावू शकता. फक्त आठवड्यातून दोन वेळा वापरायचं, तुम्हाला कमालीचे रिझल्ट मिळतील. हा माझ्या आईने सांगितलेला उपाय आहे आणि माझा स्वतःचा देखील खूप चांगला अनुभव आहे. एकदा करून बघा आणि या संबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.